बघा, ए आणि बी एक काम अनुक्रमे पंधरा आणि दहा दिवसात पूर्ण करू शकतात. त्यांनी एकत्र कामास सुरुवात तर केली, मात्र दोन दिवसांनी बीला काम सोडून निघून जावं लागलं. तेव्हा एने एकट्याने उरलेले काम पूर्णत्वास नेले, तर संपूर्ण काम किती दिवसात पूर्ण झाले असा प्रश्न. सोडवत असताना प्रथमतः कामाचे एकूण भाग शोधा. प्रथमतः कामाचे एकूण भाग किती याचा शोध कसा घ्यायचा, तर ह्या संख्येवरून या पंधरा आणि दहाचा लसावी काढा. दोन्ही संख्या पाचच्या पाढ्यात, पाच त्रि पंधरा, पाच दोन्ही दहा. आता लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक तसेच आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. पाच त्रि पंधरा, पंधरा दोन्ही तीस भाग. तीस भाग हे झालं एकूण काम, अर्थात कामाचे एकूण भाग तीस. ओके, आता प्रतिदिन कार्यक्षमता, प्रतिदिन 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 कार्यक्षमता, जसं की ए ते काम पंधरा दिवसात करतो, बी ते काम दहा दिवसात करतो, ही त्यांची टोटल कार्यक्षमता. आपण त्यांची प्रतिदिन कार्यक्षमता काढत आहोत. ए एका दिवसात एकूण कामाच्या किती भाग काम करतो, तर बी एका दिवसात एकूण कामाच्या किती भाग काम करतो. कामाचे एकूण भाग तीस भागीला ए ते काम पंधरा दिवसात करतो, हा भाग जातो दोन न, म्हणजे एका दिवसात हा ए दोन भाग एवढं काम करतो. बरं, बी इथं तीस भागीला दहा का मांडायचे, तर बी तेच काम दहा दिवसात करतो. अनुक्रमे या शब्दाचा अर्थ ए ते काम पंधरा दिवसात तर बी ते काम दहा दिवसात. क्रमशः जशी नावं तशी क्रमशः ही त्यांची कार्यक्षमता. ओके, हा भाग जातो सर तीन न, म्हणजे तीन भाग. बी ते काम दहा दिवसात करतो, अर्थात एका दिवसात एकूण कामाच्या दोन भाग एवढं काम करतो. बरं ठीक आहे. आता दोघांचं दोघांचं एका दिवसाचं काम दोघांचं एका दिवसाचं काम किती, त्यासाठी ही भागांची बेरीज करा. तीन आणि दोन पाच भाग. ओके, आता दोन दिवस दोघांनी मिळून मिसळून सोबत काम केलं, काही अडथळ्यामुळं बी काम सोडून निघून जातो. दोन दिवसांनी बीला काम सोडून निघून जावं लागलं. मात्र दोन दिवस दोघांनी मिळून मिसळून काम केलं. किती भाग काम केलं? एका दिवसाचं दोघांचं काम पाच भाग, तर दोन दिवसाचं काम किती? दोन गुणीला पाच भाग, अर्थात दहा भाग दोघांनी काम केलं दोन दिवसाचं काम. ओके, आणि हा बी निघून गेला. कामाचे एकूण भाग तीस पैकी इथं वजाबाकी दहा भाग काम, दहा भाग काम दोघांनी दोन दिवसात केलेलं. ही वजाबाकी तीस मधून दहा गेले, वीस भाग काम उरलं लेकरांनो. आता हे उरलेलं काम उरलेलं काम एकट्या एला करायचं. ओके, मग एकूण भाग उरलेले भागीला या ए ची कार्यक्षमता. ए एका दिवसात दोन भाग एवढं काम करतो, ए ची कार्यक्षमता. ओके, मग हा भाग द्या, हा भाग जातो दहा न, म्हणजे उरलेलं काम पूर्णत्वात नेल्या नेण्यासाठी एला दहा दिवस लागले. संपूर्ण कामास किती दिवस लागले हो हा प्रश्न. संपूर्ण काम किती दिवसात पूर्ण झालं? दोघांनी सोबत दोन दिवस काम केलं, उरलेलं काम एकट्या एनं केलं, किती दिवसात? दहा दिवसात. म्हणून पूर्वीचे दोन दिवस अधिक एकट्या एनं ते काम दहा दिवसात पूर्ण केलं, म्हणजे ही बेरीज बारा दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात संपूर्ण काम किती दिवसात पूर्ण झालं? बारा दिवसात. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.